कार्यकर्ते आपले लाडके उमेदवार आणि सोळा तारखेला घोषित होणारे नगरसेवक विशाल दादा इथे उपस्थित माझ्या माता भगिनी या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय लहूजी जय महिला असला रहमतुल्लाही बरकातू आणि जय भीम मित्रांनो आज आपण महानगरपालिकेच्या प्रचारासाठी इथे जमलो आणि वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने उभी आहे आणि वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाची या मुंबईमध्ये युती झालेली आहे आणि ही युती पूर्ण ताकदीने मुंबईभर लढत आहे आणि वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्ष यावेळेस पूर्ण ताकदीने लढून सत्ता आपल्या हाती घेऊन सत्याची पलट करून एकदा वंचितांची आणि काँग्रेसची सत्ता स्थापन करायला या महानगरपालिकेमध्ये लढते पण आता आपण इथे पवईमध्ये प्रचारासाठी आलो आणि प्रचार करत असताना प्रचारासाठी आल्या असताना मला काही गोष्टी आपल्या सर्वांसमोर आणि खास करून पवईमध्ये बोलायचं की आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या की ही महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ती आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाची निवडणूक आहे ती ह्याच्यासाठी हो कारण ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत मुंबईमध्ये भ्रष्टाचार केला ज्या ज्या हो लोकांनी आतापर्यंत आपल्या विकास कामाचे पैसे खाल्ले आणि ज्या ज्या लोकांनी मुंबईची तिजोरी खाली करून स्वतःची खिसे आणि घरं भरण्याचं काम केलं आज त्या लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर टाकून वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून द्यायची वेळ आलेली आहे कारण आता भ्रष्टाचारी लोक आपल्याला स्वतःची कामं करणारे लोकांची कामं करणारी उमेदवार हवं आणि हेच बोलत असताना मला थेट पवईकडे यायचं आपण जर पवईमध्ये बघितलं तर आत्ताच रस्त्यापलीकडे जयरीम नगर आहे फुले नगर आहे आणि बऱ्याचशा मोठ्या वस्त्या पण इकडे बिल्डरचं जाळं खूप स्ट्रॉंग आहे पवईमध्ये आणि हे बिल्डरचं जाळं आजगरासारखं आपल्या वस्त्या आपले मोहल्ले हे निघाळा निघाले आणि जर आपण या बिल्डरांपासून आणि या बिल्डरांच्या राजकारणापासून सावध राहिलं नाही तर आपलं राहतं घर हे निघून टाकतील आणि आपल्याला मुंबईच्या हद्द पार करायचं काम इकडचे सत्ताधारी करणारे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे म्हणून मी आपल्या सर्वांना गवाही देतो की वंचित बहुजन आघाडी असा या मुंबईमध्ये एकमेव पक्ष आहे ज्याचा कोणत्याही बिल्डरांशी संबंध नाही किंवा आम्ही या बिल्डरांच्या पैशावरती जगत नाही तुम्हाला सरळ सरळ सांगतो आज वंचित बहुजन आघाडीमध्ये एकही माणूस बिल्डरांच्या पैशावर नाही किंवा बिल्डरांच्या सांगण्यावरती नाही दुसऱ्या बाजूला तुम्ही इतर पक्ष बघितले तर आपल्याला सुगी बिल्डर माहिती आहे का सुगी बिल्डर हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा नातेव आहे त्यांच्या घरातला माणूस उद्धव ठाकरेंचे अडाणीशी संबंध रिअल इस्टेटचे संबंध बरोबर दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर शिर्के बिल्डर्स आहेत जे मा एसआरएचे प्रोजेक्ट चालवतात ते शिर्के शिर बिल्डर हे एकनाथ शिंदेची कामं करतात एकनाथ शिंदेच्या पक्षाचे थे। भाजपमध्ये थेट मंगलप्रभात लोढा हे स्वतः बिल्डर आहेत आणि आपल्याच जाधव समोर जे भाजपचं तिकीट घेऊन उभे राहिले काम करतात आणि त्या चंदन शर्माचंच काम आहे की इथे आपल्या वस्त्या नष्ट करून तुमच्या सर्वांची घरं काढून त्यांना स्वतःच्या बिल्डिंगा उभ्या करायच्या आहेत आणि तुम्हा सर्वांना मुंबईच्या बाहेर जाऊन त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फ्लॅट्स विकायचे ही षडयंत्र आपण सर्वांनी आज इथे समजून घेतलं पाहिजे आणि हेच बोलत असताना मित्रांनो आज पवईमध्ये एक मोठा घोटाळा वो होतो पवईमध्ये एक स्कीम चालू होती आणि त्याच्याबद्दल एक कोर्ट केस पण चालू होती आणि त्या कोर्ट केसमध्ये असं ठरलं की पवईमध्ये ज्या हिरानंदानीच्या प्रोजेक्ट्स आणि हिरानंदानीच्या इतर ज्या प्रोजेक्ट्स आहेत त्यांना एक कन्व्हेयन्स मिळायला पाहिजे पण ते कन्व्हेयन्स मिळालं नाही आणि त्याच्यामुळे एक गोष्ट झाली की हिरानंदानी चंदन, चंदन शर्मा मधले जितके पण बिल्डिंग आहेत जितके पण हाऊसिंग कॉर्पोरेशन आहेत हाऊसिंग सोसायटीज आहेत त्यांचे मालक तिकडे राहणारे लोक किंवा त्या सोसायटी नाही हे चंदन शर्मा आणि हिरानंदानी आहे मी आखे केसचे पेपर्स तुम्हाला सर्वांना दाखवायला घेऊन आलोय माहितीसाठी हे केसचे पेपर्स मी इथेच सोडून जाणार आहे पण आपण याच्यातला घोटाळा समजून घ्या आपण पैसे देऊनदारीच्या आणि इतर बिल्डिंग उभ्या राहिला आणि आपण पैसे नाही आपण तो फ्लॅट आपल्या नावावर केला आपण तो फ्लॅट किंवा ती जमीन किंवा गे ते घर विकत घ्यायला गेलो पण जरी आपण ते विकत घेतलं असलं तरी आपण तिकडचे मालक नाही होत आपण आज तिकडे भाडोत्री होत कारण अजूनही कागदोपत्री ती जमीन चंदन शर्मा आणि हिरा नंदानीच्या नावावरती काय आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आज आपण जे आपल्याला आपल्या घराबाहेर फेकणार आहे ज्यांना आपल्या जमिनी बळपवायच्या आहेत ज्यांना आपल्या जमिनी हडप करायच्या आहेत आणि ज्यांना इकडच्या गरीबांना त्यांच्या झोपड्यांच्या बाहेर ज्यांना इकडच्या गरीबांना मुसलमानांना त्यांच्या वस्तीच्या बाहेर फेकायचंय आणि स्वतःची मोठी हाऊसिंग कॉम्प्लेक्स उभी करून स्वतःचे फ्लॅट पोट्यावादीला विकायचे अशा चंदन शर्मांना आपण निवडून देऊ शकणार का नाही मित्रांनो एक समजून घ्या ही लढाई फक्त महानगरपालिकेची नाहीये ही लढाई आपलं घर टिकून ठेवण्यासाठी आहे ही लढाई आपली वस्ती वाचवण्यासाठी आहे ही लढाई आपली झोपडी वाचवण्यासाठी आहे आणि ही लढाई आपलं घर आपल्या नावावरती करण्यासाठी आणि म्हणून मी आपल्या सर्वांना गवाई देतो की विशालदारा खंडावे जेव्हा नगरसेवक म्हणून निवडून येतो तेव्हा सर्वात पहिले हा हिरानंदाणी आणि चंदन शर्माचा जो कन्व्हेयन्सचा जुगाड आहे तो कन्व्हेयन्सचा जुगाड बंद करून डीम्ड कन्व्हेयन्स आणून आपली जमीन आपल्या नावावरती करायचा सगळ्यात पहिले काम करतो दुसऱ्या बाजूला एका प्रकल्प बंद करून ज्या ज्या लोकांचे पाचशे स्क्वेअर पर्यंत घर आहेत ती पहले है करना है। तुम्चा घर आपल्या नावावरती करायचं काम सर्वात पहिले हे विशालला करणार आहे आणि जर तुमचं घर तुमच्या नावावरती आलं जर तुमच्या घराचं इलेक्ट्रिसिटीचं मीटर तुमच्या नावावरती आलं तर तुमचं घर अपात्र ठरू शकत, शकत नाही आणि जर तुमचं घर अपात्र ठरलं नाही ना तर कोणी तुम्हाला तुमच्या घराबाहेर काढू शकत नाही आणि कोणी आपल्यावरती दमदाटी करू शकत नाही ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला चंदन शर्माचे जे गुंडे जे बुलडोजर आणून लोकांना घाबरायचा प्रयत्न करतात आणि बुलडोजरचा दम वापरतात त्यांना मला एकच गोष्ट सांगायचे हे तुमचं उत्तर प्रदेश नाही ही आमची मुंबई आहे जर तुम्ही उत्तर प्रदेशला बुलडोजर या मुंबईमध्ये आणण्याचा प्रयत्न केला तर तो बुलडोजर फोडून तुम्हाला त्या बुलडोजर मध्ये टाकून परत उत्तर प्रदेशला जाणार इकडे राहणार नाही हा वंचित बहुजन आघाडीचा शब्द आहे तुम्हाला आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो आपल्या विरुद्ध शिवसेना उभी आहे शिवसेना उभाटा उभी आहे आणि आज त्यांनी एक नवीन नाटक चालू तुम्हाला माहिती आहे इतके वर्ष भारतामध्ये भाजप स्वतःला स्वयंघोषित हिंदुत्वाचा ठेकेदार म्हणत होतो माहिती आहे आपल्याला भाजपचा भाजपने हिंदुत्वाचा ठेका घेतला पण दुसऱ्या बाजूला आता मला कळालं मुंबईमध्ये प्रचार आल्यावर या ठाकरेंनी मराठीचा ठेका घेतला पण मला एक सांगा आपण सर्व मराठी बोलणाऱ्या ठाकरेंना मराठीचा ठेकेदारी दिली का आपण नाही ना मग या स्वयंघोषीत ठेकेदारांचा ठेका चालू ठेवायचा का, का? नाही ना आणि अजून त्याच्या पुढची गौमत चालू गेल्या पंचवीस वर्षामध्ये मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर हद्दपार झाला तो जेव्हा हद्दपार झाला तेव्हा पंचवीस वर्ष महानगरपालिकेची सत्ता कोणाची होती शिवसेनेची म्हणजे शिवसेनेच्याच राज्यामध्ये मराठी माणूस मुंबईच्या बाहेर हद्द करतो एवढं नाही तर पंचवीस वर्ष जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे मुंबई महानगरपालिकेची सत्ता होती तेव्हा किती मराठी कॉन्ट्रॅक्टर किती मराठी सब कॉन्ट्रॅक्टर किती मराठी उद्योगपती आणि किती मराठी बिल्डर उद्धव ठाकरेंनी उभे केले हे सांगावे आणि ह्याचा आकडा शून्य शून्य तुम्ही एकाही मराठी माणसाला नोकरी दिली नाही एकाही मराठी माणसाला एकाही मराठी माणसाला ठेके कॉन्ट्रॅक्टरशिप दिली नाही एकाही मराठी माणसाला सब कॉन्ट्रॅक्टरशिप दिली नाही एकाही मराठी बिल्डरला तुम्ही मोठं केलं नाही आणि एकही महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा मुंबईमध्ये तुम्ही चालू केली नाही मग आता तुम्हाला एकदम मराठी अस्मितेचं कुठनं पडलं ते कुठनं पडलं ते सुद्धा सांग विषय असा होता की उद्धव ठाकरे आणि त्यांचा भाऊ यांच्या दोघांचे पक्ष संपत चालले होते आणि तो पक्ष म्हणता ठेवायला त्यांना नवीन फौडद पॉईंट हवा होता काहीतरी नवीन फेकायचं होतं म्हणून त्यांनी म्हटलं आपण ह्याच्याबद्दल फेकून बघूया सांगा आपल्या सगळ्यांना आठवते साहेब याद होगा की दो हजार उन्नस उद्धव बाळासाहेब ठाकरे के बेटा आदित्य ठाकरे जे वरळी से खडे पूरे वरळी मे एक बॅनर लगा बॅनर लगा क्या बॅनर लगा था एम शो वरळी अभिन मेरा मराठी कच्चा आहे मानतो मी मानतो माझी मराठी कच्ची पण केमचो हा मराठीत शब्द नाही येत ना कुठल्या भाषेत येतो अरे पण मग गुजरात्यांना शिव्या देत होते गुजराती सगळे प्रकल्प चोरून येत होते त्याचं काय झालं गुजरात्याची मतं हवी होती तेव्हा बरोबर केम चो वरळी मराठी माणसाची मतं हवी तेव्हा मी मराठी अस्मिता जेव्हा तुम्ही केम चो वरळीचे बॅनर आख्या वरळीवर लावले होते तेव्हा मराठी माणसाची अस्मिता दुप्पत नव्हती का आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा त्यांना तमी डोकायची मतं हवी होती तुम्हाला आठवत असेल की ते एका वरळीच्या सभेमध्ये लुंगी येजून हे स्टेजवरती आले बरं यांचेच आजोबा बाळासाहेब ठाकरेंचा नारा होता लुंगी बघाव तुंगी बजाव आता आदित्य ठाकरेंनी तुंगी बसली तर काय करायचं तुंगी वाजवायची वाजवायची त्यांचे आजोबा सांगून गेले आपल्याला काय आजोबा बोलले नाताशी तुम्ही माझा आपण वाजू आणि <णिणागी> म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हा मराठीचा मुद्दा एक रॉंग नंबर टाकलेला आपल्याला उभा करा या लोकांना जर मराठीचं पडलं असतं तर त्यांनी मराठी शाळा चालू केल्या असतात या लोकांना मराठीचं पडलं असतं तर त्यांनी मराठी उद्योगपती चालू केले असते या लोकांना मराठीचं पडलं असतं तर त्यांनी मराठी कॉन्ट्रॅक्टर उभे केले असते कॉन्ट्रॅक्टर उभे केले असते पण तेव्हा तेव्हा यांना मराठीचं पडलं नव्हतं आज यांचा पक्ष संपत चाललाय आणि यांना कळलं की बीएमसीची निवडणूक आम्ही हारणार आहोत म्हणून ह्यांनी मराठी माणसाचा इश्यू समोर केलाय आज ठाकरे बंधू मराठी माणसाला वापरून घेत आहेत ही वस्तुस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे आणि म्हणून मी माझ्या तमाम मराठी बांधवांना विनंती करतो की आपण ह्या जुमल्यामध्ये बसू नका ठाकरे मराठीचे ठेकेदार नाहीत आणि ठाकरे असतानाच खऱ्या अर्थाने मराठी माणूस हा मुंबईच्या हद्द पार झाला म्हणून एका बाजूला भाषेचा ठेका देतात आणि दुसऱ्या बाजूला धर्माचा ठेका देतात आपल्याला धर्माचा आणि भाषेचा ठेका नकोय कारण भाषेचा ठेका घेतला किंवा धर्माचा ठेका घेतला तर आपल्या घरी पाणी येणार आहे का आपली घरं वाचणार आहे का आपल्या घरी मीटर येणार वीजेचा मीटर आपल्या नावावर होणार आहे का हिरानंदानीची कॉम्प्लेक्सनी पळवलेली जमीन आपल्या नावावर येणार आहे का म्हणून या कुठल्याही धर्मांत भाषेच्या राजकारणावरती असू नका आज वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्ष हा पूर्ण ताकदी लोकांची मदत करायला लोकांची सेवा करायला लोकांना पाणी पोचवायला चांगलं शिक्षण द्यायला आरोग्य सेवा द्यायला आणि याच पवळीमधले नाले आणि रस्त्यांची अवस्था सुधारायला आज मध्ये उभा आहे आणि मी म्हणून विशालदाच्या तर्फे आपल्या सर्वांना गवाई देतो परत एकदा देतो की विशालदा खंडागळे हे नगरसेवक झाल्यानंतर एकही झोपडपट्टी एकही वस्तीला हात लागू देणार नाही आणि आपल्या सर्वांची घर ही आपल्या नावावरती करून देण्याचं काम ही विशालदादा करतो आणि आपल्याच पवईमधली जी महानगरपालिकेची शाळा आहे तिथे परिस्थिती खूप रखडलेली आहे त्या शाळेचं डेव्हलपमेंट करून विकास करून कम्प्युटर पुस्तकं बुक्स वह्या पाट्या ब्लॅकबोर्ड बेंचेस प्लेग्राऊंड स्पोर्ट्स इक्विपमेंट या सगळ्या फॅसिलिटीजसह आपल्या लेकराबाळांना प्रायव्हेटच्या दर्जाचं मोफत इंग्लिशमध्ये शिक्षण महानगरपालिकेच्या शाळेमध्ये देण्याचा त्या सुद्धा विचार झाला आहे म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की धर्मामध्ये भाषेमध्ये अडकू नका आपलं मत हे विकासाच्या मागे उभं करा आज वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती ताकदीने उभी आहे लढायला तयार आहे आणि दोन्ही पक्षांकडनं युती धर्माचा पूर्णपणे पालन आहे आणि काँग्रेस पूर्णपणे वंचितला मदत करतेय आणि वंचितची लोक पूर्णपणे काँग्रेसची मदत करत आहेत आज हे समीकरण शाहू फुले आंबेडकरवादी मतं वंचितची आणि गांधीवादी मतं काँग्रेसची या दोन्ही समीकरणातनं बीएमसी बृह मुंबई कॉर्पोरेशन आपण जिंकण्याच्या परिस्थितीत होत म्हणून मी जायच्या आधी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आपलं मत हे वंचितला द्या आणि एक संधी विकासाची वंचितला द्या एक संधी तुमचं आयुष्य सुधारायची वंचितला द्या आणि एक संधी महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करायची वंचित बहुजन आघाडीला द्या एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो जय हिर जय संविधान या ठिकाणी दादा मी तुम्हाला एकच सांगू शकतो की पंधरा तारखेला सुजात दादा यांचा वाढदिवस आहे पण येत्या सोळा तारखेला आपण दादांना वाढदिवसाचा गिफ्ट म्हणून आपले जे अधिकृत उमेदवार विशाल खांडगरे आहे यांना आपण भरघोस प्रकारने निवडून देऊ ही दादांना आम्ही गाई देतो वंचित बहुजन आघाडीचा